केली सीताशुद्धी मूळ रामायणाआधी, ऐसा प्रतापी गहन सकळ भक्तांचे भूषण. जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा. रामलक्ष्मण नेले आणिले चोरून. जोडूनिया कर उभा सन्मुख समोर. तुका म्हणे जपे वायुसुता जाती पापे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज हनुमंताचा पराक्रम वर्णन करताना अभंगात म्हणतात की, मूळ रामायणाच्या प्रारंभी मारुतीरायाने सीतेचा शोध केला, ही कीर्ती वर्णिलेली आहे. असा हा हनुमंत महान पराक्रमी असून भक्तांचे भूषण आहे. पाताळात जाऊन त्याने राक्षसाच्या देवीची फजिती केली. अहिरावण, माहिरावण या राक्षसांनी राम लक्ष्मणाला चोरून नेले होते. त्या दुष्टाचा वध करून मारुतीरायाने राम लक्ष्मण यांना सोडून आणले. तो हनुमंत रामासमोर हात जोडून उभा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, या वायुसुताचा जप केला तर पापही नाहीसे होतात, इतका तो महान भक्त आहे. रामकृष्ण हरी.